नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी या चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया शिव पार्वती प्रेमकथा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते यांची एक तत्वज्ञान आहे पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा ती कोणावर भाडली तर सदैव अंगाला राख लावून तास न तास स्मशानात तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर भोड्या महादेवावर शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून राजा दक्षाला सर्व देवता असे आणि सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती म्हणून त्यांनी भगवती आध्या देवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले काही दिवसांनी आधे देवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले

काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरू करू लागले याबद्दल त्यांनी ब्रह्मांडाकडे याची वाच्यता केली तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले ही देवीची शक्ती आहे म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह देवता शंकराशी लग्न होणे उचित होईल ब्रह्मदेवाने हे म्हणणे दक्ष राजाने स्वीकारून त्यांनी त्याचा विवाह शंकराबरोबर लावून दिला हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहावयास गेली परंतु दक्षराजा आणि शंकराचे पूर्वीपासून वैर असल्याने ते शंकराला फारसे महत्व देत नसत एकदा दक्षराजाकडे एक, दक्षरा एक महायज्ञ होणार होता त्यामध्ये सर्व देव लोकांना आमंत्रण होते पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच ती त्या गोष्टींचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली शिवाने तिला जाण्यास रोखले शिवाने सांगितले की तुझे वडील माझा अपमान करतात म्हणून जर तू तिथे गेलीस तर ते तुझाही अपमान करतील म्हणून तू जाऊ नकोस परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिव शंकरांनी तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली तेथे जाता सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देव लोकांसमोर विचारण्यास सुरुवात केली समस्त देव लोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानस्पद आहे त्यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद व्यक्तत्व करण्या करावयास सुरुवात केली ते म्हणाले शिव हे स्मशानी भूत प्रेतांवर राहणारे एक शूद्र व्यक्ती आहेत ते दाडरीला प्रेतांच्या राखा शरीरावर विलेपून असतात त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे त्यामुळे त्यांना ह्या यज्ञात मान मिळणे कठीण आहे त्यामुळे संपूर्ण देवळूकात माझा अपमान होईल आपल्या पतीविरुद्ध हात काढलेले अपमानस्पद वाक्यांमुळे सतीच्या मनात सूडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्याने ती थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्या समोर त्याच महायज्ञ कुंडात आपले प्राण अग्निदेवांच्या स्वाधीन केले अशा प्रकार शिवाला कळत असते त्या ठिकाणी गेले त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागीष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला कोप घेतला हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवांकडे फेकले सुदर्शन चक्राने सतीचे एक्कावन्न तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले तेव्हा शिवाचा राग शांत झाला त्या क्षणी शिवभानावर आले सतीचे शक्तीपीठ भारत वर्षात एकावन्न जागावर पडले म्हणून शक्तीपीठ म्हणतात सतीला उत्तर भारतात सतीला सती असे म्हणतात आणि दक्षिण दक्षा याने नावाने म्हणतात या कृत्यांचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी एकावन्न सतीच्या शक्तीपीठांकडे जाऊन भगवती देवींची आराधना केली तेव्हा भगवती देवींनी विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगितले तेव्हा विष्णूंनी शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वतात पर्वताची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल यानंतरची कथा अशी आहे की मानवांमध्येच नाही तर देवांमध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याची श्रेया आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्नान आहे उमा पार्वती ते पुढील कथा मधून घेऊ श्री विष्णू भगवान यांच्या वरदानांमुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वती त्या जन्म झाला लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरी कन्या गिरीजा अखंड प्रेमात पडली तर कुणाच्या अंगाला भस्म लावलेला व्याघ्रांबर परिधान केलेल्या दाढी जटा वाटलेल्या एक कफल्लक जोग्याचा त्याच्याशीच लग्न करायचा विचार तिचा पक्का होता किती समजावलं तिला कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी पण पार्वती काही बाधली नाही तिने शिवशंकर शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभली भक्त पाने खाऊन उपवास केले पुढे पाने खाणे सुद्धा बंद केले तेव्हा तिला अपर अपर्णा हे पण नाव मिळाले तिने पंचाग्नी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली आपल्या प्रेमाची पांज कबुली देणारी स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजे एक आदर्शच शंकर तर ध्यान लावून बसलेले त्यांना या कशाचाच पत्ता नाही इकडे तर इंद्रादिक सुद्धा वाट पाहू लागले कधी शंकर डोळे उघडणार कधी पार्वतीच्या तपश्चर्येला प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली शंकराला ध्यानातून जागे कर तुझ्या मदन बानाने त्यांना घायाळ कर म्हणजे ते पार्वतीशी विवाह करायला तयार होईल कामदेवाने शंकरावर मदन बानाचा वर्षाव केला शेवटी एका मदन बानाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले डोळे उघडता समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकराच्या द लक्षात आला आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवांवर शंकर संतापले शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले शंकराचा राग उतरल्यावर कामदेवांच्या पत्नीने रतीने शंकरा शंकराकडे क्षमा मागितली त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले पण त्याला शरीर नव्हते तेव्हा शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रघुन म्हणून जन्म घेईल व त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले तिची मागणी त्याला कळली तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले एका बटूचा वेश घेऊन तो पार्वतीकडे गेला आणि तिच्या पुढे शंकराला नावे ठेवू लागला तो काय पडला जोगी तू तर राजकन्या कशाला त्याच्या मागे लागतेस त्याला राहायला ना घर न दार कधी उठून गणांना घेऊन स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासात ध्यानास्थ बसेल त्या जोग्याचा काही नेम नाही बरे का शंकराची निंदा ऐकून पार्वतीला फार राग आला तिने त्या पटूला तिथून चालते व्हायला सांगितले त्यावर शंकराची खात्री पटली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे शंकर प्रसन्न झाला त्याने पार्वतीला लग्नाला हुकार दिला फार शिकवण्यासारखी गोष्ट आहे ही, ही लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जाळून भस्म केले आहे वासनारहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनांचा पाया आहे हे दाखवून दिले आपले पौराणिक ग्रंथ व कथा ही पुराणातली वा, वानगी नाहीत तर आजही तत्वज्ञान लागू पडते त्यातील धडे आजही गरजेचे आहे शंकर आणि विवाहाला सगळीकडे आनंदी आनंद झाला लग्नाची तयारी सुरू झाली पार्वतीच्या आई वडील विवाहाला स्वतः ब्रह्मपुरोहित पुरोहित म्हणून आला गदवे नवीन जोडप्यांवर आकाशातून पुष्पवृष्टी करत आहेत मंगल वाघ्य वाजत आहेत वधवर दोघेही किंचित संकोचलेले आहेत शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभा आहे अधोवधना पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूंचा वरा हात वराच्या हातात घ्यायचा ऐवजी चक्के शंकराच्या हात पार्वतीच्या हातात दिला आहे प्रेमर जोडपे कसे असावे याचे धडेच शिव पार्वतीने घालून दिले आहेस एकदा काय झाले रावण कैलासांमध्ये शंकराला पेटायला आला पण पेटा द्वारपालांनी त्याला अडवले कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते पार्वती रुसली होती रागात तोंड फिरवून बसली होती आता तिथे रावणाला कसे पाठवणार पण रावणाला आला राग तो म्हणाला मी कैलासच उचलून लंकेला घेऊन जातो रावण कैलास तोलू लागला पर्वत हलायला लागला पशिपक्षी यक्षगण सगळे घाबरून सैरावेरा पडू लागले पार्वती पण घाबरली पण भांडण झाले मग शंकराला कसे बिलगणार म्हणून म्हणूनच तिने शंकराच्या हाताला धरले आहे आणि शंकर स्थितम आपल्या पायाच्या कैलास दाबतो त्या बाराने रावण चिरडला दावू लागतो त्याचा अहंकार गळून पडतो त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची सुटी करतो शंकर त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतो शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात हा गंगावत प्रसंग पाहा आकाशातून त्रिमुख गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभा आहे आणि सवता आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने तिला थांबवत जणू म्हणत आहे अग जाऊ नकोस तू समजते असं काही नाही या भगीरथासाठी गंगेला जटेत झेलत आहे इतके शंकराचा राग संताप तिसरा डोळा उघडणे पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टी रणांगणासाठी खा राखीव आहेत या देवी दोडप्यांच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते जसे समुद्र मंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली शंकराला म्हणू लागले काहीतरी करून जगायला सहारा पासून वाचव तेव्हा शंकराने हलाहाल पिण्याचे ठरवले पार्वतीने त्याला सावध केले विरोध केला तरीही शंकराने हलाहल प्राशन केलेच तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्याचा गडी धरला पार्वतीच्या पार्वती पार्वती या प्रसंगा वदनाने ते विष शंकराच्या कंठात राहिले त्याचा कंठ विषाने काळा निळा कपुरासारखा शंकराला निळकंठ नाव मिळाले शंकर पार्वतीचा संवाद तर देवी आहे कधी पार्वतीने म्हणावे एखादी गोष्ट सांग ना कि लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकारी कहाणी सांगितली त्याच्या या संवादातून भूत कथा या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथा संग्रहाचा जन्म होतो किंवा पार्वतीने कधी योग साधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला यो, योग ज्ञान घ्यावे या समाजातून नाथपंथाचा जन्म होतो कधी पार्वतीने नवल करावे इतका एक सारखा ज्यांचा विचार करत बसला आहात ते गीता तत्व आहे तरी काय तेव्हा शंकराने तिथेच कौतुक करत म्हणावे देवी तुझे रूप जसे नित्यनुतून असल्याने तुझा थांग ना, लागत नाही तसेच गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करू जावे तर रोज आहे असे देवी जैसे का हे स्वरूपातृतन देखी जे गीता तत्व त्यांच्या दोघा श्रेष्ठ कोण कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असेच म्हणेल शंकराच्या नावातून पण हे कळते त्याला पार्वतीच्या नावाने ओळखले जाते जसे गिरिजापती उमाकांत पार्वतीपती पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे अंबादुर्गा गौरी उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भार्या अशी करून देत नाही असे हे चौकोनी कुटुंब आहे पार्वती ही आद्य शक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे प्राण आहे शिवपार्वतीच्या कथेला फक्त सांसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे अशी शिवपार्वतीची प्रेमकथा होती व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करम। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ